सोलापूरमधील सुप्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर सतीश वळसंगकर यांची राहत्या घरी गोळी झाडून आत्महत्या. सोलापुरातील सुप्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर सतीश वळसंगकर यांनी स्वतःच्या राहत्या घरी लायसन्स रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडून आत्महत्या केल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. स्वतःच्या बेडरूमच्या बाथरूममध्ये ही घटना घडल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर रात्री उशिरा डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलं. त्यांनी लायसन्स पिस्टलमधून गोळ्या झाडून घेतल्या आहेत. यातील पहिली गोळी मिसफायर झाली तर दुसरी गोळी डोक्यात लागली. याबाबत घटनास्थळावरून फॉरेन्सिक टीमने सर्व पुरा पुरावे गोळा केले असून पोस्टमार्टमनंतर पुढील माहिती समोर येईल, अशी माहिती सोलापूरचे पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली आहे. ही माहिती विजय कबाडे, पोलीस उपायुक्त सोलापूर यांच्याकडून प्राप्त.
सर, सोलापुरातील प्रसिद्ध डॉक्टर शिरीष वळसंगकर सरांचं काल दुर्दैवी अ, निधन झालं. अ, आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती मिळते. काय नेमके तपशील पोलिसांपर्यंत पोहोचलेले आहेत?
काल दिनांक अठरा चार रोजी प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःच्या राहत्या घरी स्वतःच्या लायसन्स रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडून घेऊन आत्महत्या केली आहे अशी माहिती मिळाल्यावरून सर्व पोलीस स्टाफ, आम्ही वरिष्ठ अधिकारी तिथे जाऊन पाहणी केली. त्यांनी त्यांच्या बेडरूममध्येच, बाथरूममध्ये इनफॅक्ट बेडरूमच्या स्वतःला गोळी झाडून आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलं आणि रात्री उशिरा डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलेलं आहे.
सर, अ, काय लायसन रिव्हॉल्वर होती, किती गोळ्या फायर झाल्या वगैरे काही तपशील? आत्ता पोलीस कशाबद्दल तपास करतात?
लायसन्स रिव्हॉल्वर आहे त्यांची स्वतःची, पिस्टल ॲक्च्युली. त्याच्यामध्ये एक गोळी पहिली त्यांची फायर करण्याचा प्रयत्न केला पण ती गोळी चालली नाही, मिसफायर झाली आणि त्यानंतर त्यांनी दुसरी गोळी झाडून घेतली.
आपण अ, काय काय तपशील तिथून आत्ता घेतलेले, फॉरेन्सिकच्या टीमला वगैरे पाचारण केलं?
हो, फॉरेन्सिक टीम पाचारण करून त्यातील सर्व तिथले पुरावे वगैरे हस्तगत करण्यात आलेले आहेत. आता सकाळी लवकरच पी एम अजून त्यांचं झालेलं नाही, पी एम सुरू आहे. त्यानंतर तपासामध्ये ज्या गोष्टी समोर येतील त्या आपल्याला वेळेत कळतीलच.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.